काय हो राकेशजी, मला तर कंटाळा आला. सकाळी 8 वाजता निघून जाता, मग रात्री 12 वाजता येता आरामानं, बोलतही नाही. बायको संग जरासं बोलत बी जा, काही गोष्टी शेअर बी करत जा, मायाही ऐकत जा, तुमचंही सांगत जा.
बोल बोल, काय बोलायचं? रात्री 12 वाजता येतो का मी? 10 वाजता 9 वाजता येऊन जातो ना. 12 वाजता बोलून सांगून राहिली तर मग काय बोलायचं आहे बोल. मी काय कान बंद करून ठेवलो काय? बोल ना, तुझे काय बोलायचं आहे तर. माझं काम बी सुरू राहते, तुझे ऐकतो मी. बोल, काय बोलतो बोल, सांग.
हेच आता सकाळी बाबा जे बोलले त्या गोष्टीवर तुम्ही काय म्हटलं, काय म्हणजे त्या गोष्टीचा काय विचार केला तुम्ही?
कोणत्या गोष्टीचा?
याबद्दल, हिस्साबद्दल, वाटणीबद्दल, तुमच्या वाटणीला जेवढं शेत आलं, हा जेवढं शेत आलं त्याच्याबद्दल म्हटलं, काय विचार केला तुम्ही?
तर काय काय विचार केला मी? काय विचार करू? हाय बाबाले मी पहिलेच म्हटलो होतो, बाबा मा नावावर जो तुमच्या नावावर घ्या, मला हाय एवढं पॅकेज मला होऊन जाते. तर बाबा म्हणते तुझ्या नावावर राहू दे, राहू दे, पडलं ना राहू, मला काय, मी थोडी तर मला म्हणतो का जाय पेराले, तू पेरशील काय? तू पेरत असेल तर तू पेर, तू कर मेहनत.
हे असंच तर बोलणं नाही पटत, तू कर तू कर, तर बायका जातील का वावरात पेराले? माणसं काय करतील? बायका वावरात जातील तर काहीतरी बोलता.
मग राय चुपचाप, भेटते ना 20,000ची साडी घेऊन. आणि जे म्हटलं ते 10,000 5,000चा मेकअप बी भेटते, खावालाही भेटते चांगलं, काम बी जास्त करायला नाही लागत. मग कायच्यासाठी वय तू काय म्हणतो मग तू मले? हं?
मी वाईट नको वाटून घ्या राकेशजी, मी आपल्या भविष्याच्या बद्दलच बोलून राहिली, आपल्या भविष्याच्यासाठीच बोलून राहिली मी. मी काही गलत नाही बोलून राहिली. 20,000ची साडी घेऊन 5,000चा मेकअप घेऊन खावायला चांगलं आणि कमी कामं, याच्यातच काही जीवन होत नाही. हा लांब जीवन आहे अजून, आपले मुलं बाळ होईल.
मुलं बाळ देऊन राहिली का तू? मुलं बाळाची गोष्ट करतो. कधी होईन? होईन तेव्हा होईन, पाहिल्या जाईन.
होईनच ना, कधी ना कधी तर होईनच. एक नाही 2 वर्ष 2-3 वर्षानं होईन तर खरी. मग त्याच्यात त्याच्या भविष्याचं बी पाहावं लागन, आपल्या भविष्याचं बी, त्याच्या भविष्याचं बी. ह्या विचार करून राहिले मी. दूरचा विचार करा, दूरदृष्टी ठेवा, दूरचा विचार करून काहीतरी विचार करत जा तुम्ही. आता तर चालून राहिलं ठीक आहे, पण समोरचं काय?
काय काय समोरचं काय काय म्हणतो, म्हणणं काय आहे तुझे? पोस्ट पोस्ट बोल.
मी म्हणतो का आता तुमच्या नोकरीवर तर ठीक आहे, आपलं गुजारा चांगला चंगलच होऊन राहिला, पण जे शेत तुमच्या वाटणीला आलं तर माय कसं म्हणणं आहे, ते आता शेती तर तुम्ही पेरायला तर जाऊ शकत नाही, मी नाही जात, मी कशी जाणार आहे? तर मी काय म्हणतो, आपल्या वाटणीचं जेवढं आहे, जेवढा भाग आहे आपल्या वाटणीला आला तेवढं विकून टाका आणि मस्त यवतमाळला चांगला बंगला घेऊन घेऊ आपण. काय कसं हा भाड्यानं आज नाही उद्या आपल्याला तर जावंच लागेल इथून. आता ताईची बिंदू ताईची तब्येत खराब झाली म्हणून तुम्ही आणलं मला, मग उद्या चालून तर तिथं राहीनच आहे ना भाड्यानं, मग भाडं किती जाते महिन्याचं?
जाऊ दे जाऊ दे, भाडं जाऊ दे, त्याचं काही घेणं देणं नाही. तिथं घर घेऊन काय करतात? मै नोकरी आहे तोपर्यंत तिथं राहू आपण, नंतर मग आपल्याला इथं आईबाबा जवळच राहायचं आहे. मग तिथं घर घेऊन काय करतं?
राहू तोपर्यंत राहू, मग तर भाड्यानं देणं होते ना, आणि तो तुम्हाला समजत काऊन नाही? तोच आपला पैसा वाचून राहील. हे असंच टाकल्यापेक्षा मग ते भाऊजी बी पेरणार नाही, तसंच राहील ना, त्याच्यापेक्षा विकून टाका आपण, तिथून मस्त बंगला घेऊन घेऊ मोठा. हा आपल्याला भाड्याने राहा नाही लागणार, होऊन जाते आपलं मस्त. काय विचार करा बा, जरासा विचार करा तुम्ही, आपल्या भविष्याचा तरी विचार करा. तुमच्या नोकरीवर आपलं खाणं पिणं, कपडा लत्ता, लेकराचं शिक्षण हे ते होईल, आणि वाटणीची शेती विकून टाका, आपलं बनलं बनलं घर होऊन जाईल चांगलं मस्त. 4 BHK bungalows घेऊन घ्या मस्त यवतमाळले, मस्त आरामात राहता तिथं.
हा, लवकरच ऊन येऊन जाते महाबीन आता वर तर 9 वाजताच. ते वावरात बरं राहतं महाबीन, वावरात घुमावं तिथच्या तिथं घुमलं तर काही वाटत नाही, एवढ्या दूर जाणं येणं थाक लागून जाते महाबीन. हा, अरे अरे चहा पाहिजे होता आता, जरासा चहा भेटला का आता ताजं तवाना लागन मस्त मा. हा सोनबाई, सोनबाई, पाणी आणता का एक गिलास? एक गिलास पाणी द्या ना, चहा मांडा थोडासा चहा पाहिजे होता, बाहेरून फिरून आलो, थाक लागला. थाक लागल्यासारखं लागून राहिलं, फिरून आलो तर. द्या बरं पाणी एक गिलास ना चहा मांडा एक कप.
तर तुमचे काम ऐकायला टाइम आहे मापाशी. तुम्हाला चहा देवा पाणी द्या, 10 वेळा फिरायला जाणं यान, मग चहा पाणी पेत राहणार आता घरी राहणार रिकामे.
सोनबाई काय पाणी म्हणतो, पाणी एक कप चहा, अद्रक गिद्रक इलायची टाक जा जरासा, लवंगी.
मामाजी मला काम आहे, तुम्ही आता बसलेच तर राहता, आता घरीच तर ना दिवसभर, आता कोणत्या कामाला जाण तुम्ही, घेऊन घ्या ना स्वतःच्या हातानं.
सोनबाई मी महातानं घेऊ चहा, मी महातानं मांडू? आता एवढ्या 3 सुना आहे, तुम्ही महातानं चहा मांडू काय सोनबाई?
तर काय होते मामाजी, मांडला तुम्ही चहा तर आता आम्ही बी घरी तुम्ही बी घरीच आहात, आता कोणतं तुम्हाला वावरात कामाला जावं लागते. बनवून घ्या एक कप चहा, तुमच्यासाठी चहा बनवून घ्या, पिऊन घ्या. काय कोणाला त्रास देता, सगळे आपापले कामं राहते. तर तुम्ही आता दिवसातून 2-3 वेळा फिरायला जाण घरी यान, तर का आम्ही तेच कामं करावं का आता तुमच्यासाठी चहा बनवणं पाणी देणं? काय झालं हो मोहनचे बाबा? हो ललिता काऊन? आता बाई आता मामाजी आता 24 घंटे तर घरीच राहीन. आता आता कोणतं काम धंदे आहे, तर मन बाहेरून आले तर चहा बनवून दे म्हणते आई, तर पाणी मागते आई, तर आता स्वतः जाऊन घेऊ शकते ना. तर बाहेरून आले तर बसले बसाव कायले, बाहेरून आल्याबरोबर हातपाय धुवा आणि आपल्या हातानं पाणी पियावं, एक कप चहा मांडून बनवून घ्यावा ना पिऊन घ्यावा, अशी म्हणतो मी. काय काय चुकीचं बोलली का मी? अक्कल आहे तुला जराशी बी ललिता? हा तुझ्या सासऱ्याला काम करायला सांगतो काय, चहा मांडायला सांगतो का त्याले? तू काय करतो मग, तू काय करशील इथं? तू कायच्यासाठी आहे? आते बाई, आते बाई शांत व्हा, तसं नाही म्हणत मी. कामाला लावतो का मी मामाजीले, का काम करायला लावतो का? आता आपण बी घरीच राहतो का नाही, तर मग आपल्याला बी आपले कामं राहते ना. मग आता मामाजी आता घरीच आहे, आता 24 घंटे घरीच आहे. आता 10 वेळा ते बाहेर जातील घरी येतील, मग 10 वेळा पाणीच द्या, ते धावा का मग त्याले 10 वेळा चहाच द्यावा काय, अशी म्हणतो मी. आपल्याला कामं नाही राहत का, आपले आपले कामं राहते ना आपल्याला, अशी म्हणतो का काम करायला स्वतःचं काम करून घ्या म्हणतो, स्वतःचं पाणी पिऊन घ्यावा, आपल्याला चहा लागला तर एक कप चहा बनवून पिऊन घ्या अशी म्हणतो आई. आत्याबाई तुम्ही काय लय रागावता, तुम्ही तुम्हाला काय पाहिजे सांगा. मामाजी आणू का चहा पाणी?
आणा आणा सोनबाई आणा, बाहेर गेलो होतो थाक लागला, आणा बरं एक गिलास पाणी आणा ना एक कप चहा ठेवून द्या.
हो मामाजी. बिंदू थांब, मी देतो त्याले पाणी आणून देतो आणि चहा ठेवतो. आत्याबाई थांबा ना तुम्ही, आराम तुमच्यासाठी बी बनवतो ना, करा ना आराम, मी आणतो ना, बनवतो मी, थांबा ना तुम्ही.
नाही राहू दे, तू परीले पाय, मी ठेवतो चहा एक कप आणि पाणी बी देतो त्याईले. आता बाई, आता बाई तुम्ही कायले करता, मी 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 देतो मामाजीले. बिंदुताई तुम्ही बी जा परीले पा. आता बाई तुम्ही बसा. तू देतो? आता तर नाही म्हणत होती, आता अजून देतो म्हणतो काय? हा देतो ना आता बाई देतो, तुम्ही नको काम करा, देतो मी. बसा तुम्ही बी बसा इथं, तुमच्यासाठी बी मस्त चहा आणतो. पापड गिपड तळू काय? काय भजे गिजे खान काय? काय नाही मला नाही पाहिजे चहा घे, आणि तू बस आराम कर, मी आणतो त्याच्यासाठी चहा पाणी. नाही आता बाई मी मी मीच करतो, मीच करतो आता बाई, मीच करतो, बसा तुम्ही. बिंदुताई तुम्ही बी आराम करा, जा परीले पहा परीले, मी देतो मामाजीला चहा पाणी. नाटकी वानाची.
काहून बाबा तब्येत नाही का पोरी? हा चांगली आहे बाबा, चांगली आहे, चांगली आहे. तब्येतीला काय झालं मा, चांगली आहे. आता बसू बसू होतं, काटकाट बी लागते ना. <laughs> आता बसून झोपलो लोटलो बा, तब्येत गिब्येत चांगली आहे. बोल ना, काय बोलायचं आहे तुला, बोल ना, काय म्हणतो? बाबा मी असा निर्णय घेतलो का बा आता मा हिश्श्याचं जेवढं आलं शेत आलं ना तर तेवढं मी विकू शकतो काय? मा नावावर तुम्ही केलं तर मला अधिकार आहेच, मी मा नावावरचं प्रॉपर्टी विकू नाही तर ठेवू, माया अधिकार आहे, माया हक्क आहे. तर तुम्ही त्याच्यात काही आड घालान काय दादा? तुम्ही दोघं त्याच्यात काही आड घालान का? मी विकू शकतो ना स्वतंत्रपणे? राकेश, विकायची काय गरज आहे? आपलं वावर चांगलं आहे, चांगल्या मातीचं आहे, चांगल्या पाण्याचं आहे, चांगलं पाणी आहे, चापडूक, विकायची काय गरज आहे वावराची? कायच्यासाठी विकतो म्हणतो? विकू गिकू नको, परवडणार नाही ते विकणं. दादा पण आता माई आहे नोकरी, आज मला टाइम नाही भेटत, माय वावर पडलंच राहीन पडीत, बंजर होऊन जाईन, जंगल होऊन जाईन पुरा. त्याच्यापेक्षा विकण्यात मला फायदा आहे. मी काही त्या पैशानं काही मुडी भेटून एकखट्ट्यात मी काही चांगलं काम करू शकतो, याच्यासाठी म्हणतो. पलटलं काय रे मन, पलटलं काय राकेश? काल तर म्हणत होता का बाबा मा नावावरचं तुमच्या नावावर करून घ्या, आज अजून पलटलं, रातभरातच मन पलटलं काय? रातभरातच आलटा पलट कसं झालं, काय पलट कशी झाली रे बाबू राकेश? रातभरातच मन बदललं काय? मी विचार केला बाबा, विचार केला. आता मी यवतमाळला तिथंच माझी नोकरी आहे, भाड्यानं राहतो, कधी ना कधी आम्हाला भाड्यानं जाणंच आहे तिथं. तर असा विचार करतो की एवढं शेती विकून टाकतो, विकतो आणि तिथं चांगलं असा खालचं बंगल्यासारखं घर घेऊन घेतो, मस्त बंगला आपला आहे तसा, कसं असा म्हणतो बा.
हे काय म्हणते राकेश, मग का जन्मभर तिथंच राहशील का त्या बंगल्यामध्ये? आम्ही मायबाप इथं आहे आणि तू तिथंच राहशील का? आता नोकरीच्या यानं तुला येणं जाणं एवढं दूर करा लागे, म्हणून मी पाठवली काजलले बी त्या संग, जा बा राहा दोघं बी. मग आता तिथं काय मूर्चात बसायला जातं का? घरदार घेतो म्हणतं, नोकरी संपली तर इथंच तर यावं लागन तुले, मग तिथं कायला घेऊन ठेवतो? वावर आहे तर राहू दे ना, बापदाद्याचं त्या बापाचं वावर होय. हा मेहनतीनं केलं त्या बापाने एवढं उभं, आणि तू विकायची गोष्ट करतो काय? हा बरोबर नाही राकेश?
आई बरोबर आहे तुझं, मी तिथं राहणार नाही, पण तिथं मग मला भाड्यानं देता येते शेती. मी ती रिटायरमेंट झाल्यावर बी मी शेती करणार नाही, माकून होणारच नाही. तर जे भाडं येईन तेच मी पेन्शन सारखं मला खाता येईल. ह्या दृष्टीनं म्हणतो, मा मुलाबाळाच्या दृष्टीनं, मा मुलाबाळाचं शिक्षण पाणी जे चांगलं चांगल्या दर्जाचं मला शिक्षण द्यायचं असलं तर मला तिथंच ठेवावं लागेल ते समोर चालून. तर मग आपलं घर असलं तर मग अखरणार नाही. हं? असं म्हणतो मी, दूरचा विचार करून राहिलो मी. आता शेत आहेच मानावावर, तर मी तर काही पेरणार नाही. बा दादाई म्हणते राहू देऊ तसं, तर मग काय लय जंगल बनवून विकून टाकतो मी, मस्त घर घेऊन घेतो, प्रॉपर्टीची प्रॉपर्टी राहील, अजून भाव वाढतेच प्रॉपर्टीचे. बाबा सांगा तुम्ही, विकू काय करू का उद्यापासून आणू का ग्राहक उद्यापासून? बोला, हो म्हणा तुम्ही फक्त. आता कर तुला मनाचं, आता मी तुमच्या नावी करून दिलं, करा तुमच्या मनाचं, विकाचा विका, ठेवाचा आहे ठेवा, मी काय बोलू आता, माझी सेवा करा फक्त. तुमची तुमची सेवा तर चालूच राहील बाबा, तुमची सेवा मरेपर्यंत करू आम्ही. ठीक आहे, मग आणतो उद्यापासून ग्राहक. हो हो, घेऊन ये घेऊन ये. हा करता मताचा कर. <coughs> पाणी सुनबाई पाणी आणजा एक गिलास.
टिफिन देवाचा आहे गड्या. धैर्य उठला का काय तर बाबा.
आता दुकानात जातो बा. मोहन पाणी आणतो बाबू एक गिलास. बाबा मला वावरात काम आहे, तुम्ही अजून कोणाला सांगून द्या. समोथा पोयाले सगळे. हं? बिंदू सुनबाई आण बाई पाणी एक गिलास.
हो मामाजी आणतो. चहा प्यान का? चहा ठेवू काय?
हो हो, ठेवून दे ठेवून दे बाई, एक कप ठेवून दे, तू पिऊन घे, दोन तीन कप ठेवून दे.
हो मामाजी ठीक आहे.
समोता.
काहून हो मोहनचे बाबा, तुमची तब्येत नाही का बरी? चालता का दवाखान्यात चालता का? काही होते का तुम्हाला? हं?
समोता समोता तू चिंता नको करू, माझी तब्येत तर नाही, चांगलाच आहो मी. मी जाणून बुजूनच झोपून झोपून राहून राहिलो. आणि पाय आता पाय, कालपर्यंत किती माई आजी आजी किती माई वरवर होती, मा नावानं सगळं होतं तर किती माई वरवर होती. मोहन मदन सुनबाई दोन्ही बातच धावत पडत मले खावाले पिवाले. आणि मोहन मले विचारल्याशिवाय कुठं जाय नाही, विचारल्याशिवाय काही करे आज पाय कुठं गेला मले माहित नाही, मले विचारलं नाही. काल भेंडी होती वावरात, भेंडी होती, त्यानं भेंडी तोडली आणि विकूनही टाकली. पैसे आले तर मला विचारलंही नाही की बाबा हे पैसे काय करायचे, ठेवा तुम्ही, काही नाही. पाय पाय समोता पाय, मा नावावरून प्रॉपर्टी गेली, माय व्हॅल्यू संपली, संपली माय व्हॅल्यू. आता माय व्हॅल्यू अशीच आहे, राय न पडला राय, खाय न पडला राय, अशी आहे.
तुम्हाला काय गरज होती मग त्याच्या नावावर करून देवाची? पोट्टे तर बोलतेतच आमच्या नावावर करून द्या, पण तुम्हाला समजायला पाहिजे ना. नाही मला माहित नाही काही नाही, गेले कधी काय कधी वकिलाला घेऊन आले, कधी कागदपत्र केले काय केले मला काही माहित नाही केलं तुम्ही. बातच गेले ना वकिलाला घेऊन आले आणि बस त्याच्या नावावर दिलं करून.
पाय ना तूच पाय ना, त्या नावावर मी एक हिस्सा केला तर तूही पाय सुन बाई. आता बाई तुम्हाला आणून देतो, तुम्हाला आणून देतो चहा. तू बरोबर आहे, तू या नावावर प्रॉपर्टी आहे म्हणून तू बरोबर आहे, मा नावावर काहीच नाही आता, मी कंगाल आहो. तर मला पाणी बी भेटत नाही आता. पाय विचार कर तू, प्रॉपर पैशाच्या मागच आहे सगळं जग, पैशाचे आपले स्वतःचे लेख, स्वतःची औलाद पैशाच्या मागं आहे आपली, तर दुसऱ्याचा तर विचारच करणं फायद्याचं नाही. हं?
मग आता आता काय करता? आता आता डबल तुमच्या नावावर होऊ नाही शकत का आता?
आता कसं होईन आता डबल एक वेळा केल्यावर आता पैसे लागले, फुकट होते का नावावर करायला बसलो म्हणजे? हा पैसा पैसा फेकलो मी बोंबाट, तेव्हा तर तो वकील तयार झाला. बाद त्यानं एका दिवसात कागदपत्र जमा केले ना दिलं करून. हं?
मग आता काय असेच राहान का मग तुम्ही? आता मी घरी नसली कधी काही तर मग तुम्हाला सुना सुना देतीन काय?
परखलो मी, मैसून बिंदू एक नंबर, मै बिंदू एक नंबर आहे, सगळ्याच्या अलग चमकली, हिरा आहे हिरा, मैसून हिरा आहे हिरा. तिनं नाही पाहिलं का बुड्याच्या नावावर आहे का नाही आहे. हा पटकन गेली पाणी आणि चहा बनवासाठी. हं? हे सगळे पयाले यायले कामधंदा होता, एक गिलास पाणी दे म्हटलं तर बापाले पाणी देणं नाही झालं. हा कामाले पयाले.